कधी समोर न येता एखाद्या चित्रपटातील पडद्यामागच्या हिरोसारखे आपलं चॅनल यशाच्या शिखरावर घेऊन जाणाऱ्या अशा Maharashtra Police News चोवीसच्या डायरेक्टर शुभांगीताई वाघमारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुणे साधकाच्या वेशात येऊन जैन मंदिरात चोरी करणारा जेरबंद, स्वारगेट पोलिसांची दमदार कामगिरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. साधकाच्या वेशात जैन मंदिरात जाऊन तेथील दागिने चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास पकडण्यात स्वारगेट पोलिसांना यश आले. नरेश अग्रवाल जैन, राहणार गिरगाव, मुंबई असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून पुण्यातील चोरलेले देवाचे सोन्याचे मुकुट, सोन्याची चैन असा चार लाख वीस हजार रुपये किमतीचे दागिने जप्त केले. याबाबत जय गणेश पारेख, राहणार सिटीवूड सोसायटी, पुनावाला गार्डन समोर यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात पंधरा नोव्हेंबर रोजी फिर्याद दिली होती. त्याच्या घरातील जैन मंदिरातील देवाचे सोन्याचे मुकुट व सोन्याची चैन चोरीला गेली होती. त्याच दिवशी शहरातील तीन ते चार जैन मंदिरामधील देवाचे दागिने चोरण्याचा प्रयत्न झाला होता. कार्तिक पौर्णिमानिमित्त जैन बांधव जैन मंदिरामध्ये समारंभपूर्वक पूजा अर्चना करतात. त्या दिवशी चोरी झाल्याने लोकांची धार्मिक भावना लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे यांनी तातडीने विशेष तपास पथकाची निर्मिती करून उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तांत्रिक विश्लेषण करून सीसीटीव्ही फुटेज तपासले व पुण्यापासून मुंबईपर्यंतच्या खबऱ्यांकडून माहिती काढली. पोलीस हवालदार सागर केकान यांना त्यांच्या खास बातमीदाराकडून माहिती मिळाली की अशाच प्रकारे गुन्हे मुंबई, डोंबिवली व इतर शहर परिसरात घडले आहेत. संशयित आरोपी हा सध्या मुंबईत गिरगाव येथील घरी आहे. त्यानुसार पोलीस पथक तातडीने मुंबईला जाऊन त्यांनी नरेश जैन याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. पैशाच्या चाचणीतून देवाचे दागिने चोरल्याचे सांगितले. त्याच्याकडून चोरलेले चार लाख वीस हजार रुपयाचे दागिने जप्त करण्यात आले. नरेश जैन हा सराईत चोर असून राज्यातील बऱ्याच पोलीस ठाण्यात रेकॉर्डवर आहे. त्याच्यावर यापूर्वी घाटकोपर, वाई, चिखली, डोंबिवली, मुंबई इत्यादी भागात आठ ते दहा ठिकाणी अशाच पद्धतीने जैन मंदिरामध्ये गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपी हा जैन मंदिरात साधकाच्या वेशात जाऊन देवाची दागिने चोरी करत असल्याचे दिसून आले आहे. Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र उपसंपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.